आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस इमेज तुम्ही पाहू शकता. या इमेजमध्ये हे चोवीस तासाकरता म्हणजे इमेज दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि एकंदर पाहिजे तर कोणत्या वेळेमध्ये जास्त ढगाळ वातावरण राहील, त्यामध्ये वेळ दिलेला आहे पंधरा ते बावीस. ही पण वेळ चोवीस तासा चोवीस तासाची वेळ गड्डाळ आहे. त्यामध्ये पंधरा ते वेळ पंधरा ते बावीस म्हणजे तीन दुपारचे तीन वाजल्यापासून ते संध्याकाळचे दहा वाजेपर्यंत इथेचे इमे वेळ आहे. तर आपण पाहू शकता आज कोणत्या भागामध्ये जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे. हे पाहू शकता सातारा, सांगली, अहिल्यानगर शून्य ते तीन मिलीमीटरपर्यंत ढगाळ वातावरण. तसे ढगाळ वातावरण बुलढाणा, अमरावती, अकोला या भागामध्ये, नागपूर, भंडारा. काल नागपूर भंडाराकडे एवढं कमी प्रमाणामध्ये होते, पण आज जास्त प्रमाणामध्ये वाढ वाढणार आहे. तसेच पुणे, जळगाव, जळगावचा उत्तरेकडचा भाग, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, यवतमाळ. काल यवतमाळ या भागामध्ये कमी होते, लातूरमध्ये कमी होते, पण आज लातूरसुद्धा घेणार आहे. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोकण किनारपट्टी, अरबी समुद्र यामध्ये सोलापूर इथे दहा मिलीमीटरपर्यंत अवकाळी पावसाची शक्यता आहे. पुणे शहरामध्ये दहा मिलीमीटर काही भागामध्ये, तर पुणे उत उत्तर दहा मिली मिलीमीटर, अहिल्यानगरसुद्धा दहा मिलीमीटरपर्यंत. अहिल्यानगरचा जो वरचा तालुके आहे त्यामध्ये पश्चिम तालुके प त्याच्यामध्ये नगर, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर, राहुरी तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे आज. जळगाव इथे सुद्धा पावसाची शक्यता. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. अमरावती बऱ्याच भागामध्ये अमरावतीच्या, भंडारा. आज मात्र बघा तुम्ही, काल बीडमध्ये पाऊस झालेला, काल आपण अंदाज दिलेला होता बीडमध्ये, बीड आष्टी या भागामध्ये काल पाऊस होणार असा अंदाज दिला होता सकाळीच आपण. तर आज बीडच्या पूर्व भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आज अंबाजोगाई, ही अंबाजोगाई आहे, अंबाजोगाई, हिंगोली, पूर्णा आहे, नाशिक आणि आता जास्त स्वरूपामध्ये थोडेफार अजून जास्त मोठा ढग आहे म्हणजे सातच्या टायमामध्ये येण्याची शक्यता, त्यामध्ये दहा ते वीस मिलीमीटरपर्यंतही वर बीडच्या म्हणजे कालच्या ठिकाणीच पावसाची जास्त शक्यता आहे. त्यामध्ये बीड, आष्टी, जामखेड या भागामध्ये आणि जालन्याकडे सुद्धा पावसाची शक्यता आहे आज. अंबड, घनसावंगी, जालना, बीड त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ढगाळ, मोठे फुल कसे होत आहे आणि वीस ते चाळीस मिलीमीटर प्रमाण पर्यंत हे ढगाळ वातावरण जे आहे त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, छत्रपती संभाजीनगर इथे जास्त पावसाची शक्यता.
या शेतामध्ये बनवत आहे व्हिडिओ, कोंग्या उडत आहेत. सिंधुदुर्ग, रायगड इथे पण वीस ते चाळीस मिलीमीटर दरम्यान पावसाची शक्यता आहे. आणि यवतमाळ, नांदेड, यवतमाळच्या काही भागामध्ये हे एकंदर पाहिलं तर अशा प्रकारे आज पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. थोडेफार याच्यामध्ये एका दोन ठिकाणी कमी जास्त पाऊस होऊ शकतो किंवा ठिकाणी ज्या ठिकाणी आपण पाऊस दाखवलेला नाही त्या ठिकाणी सुद्धा पाऊस पडू शकतो किंवा ज्या ठिकाणी पाऊस दाखवलेला आहे त्या ठिकाणी सुद्धा पाऊस एखाद्या वेळेस एखाद्या ठिकाणी नस पडू शकणार नाही, त्याच्या आसपास पडू शकतो. ह्या असे प्रश्न होऊ शकते. तर हा आजचा इमेज होती, मात्र अंदाज मात्र पुढील पंधरा दिवसाचा दिला जाईल पुढच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीस. आपला पुढील हवामान अंदाज पंधरा एप्रिलपर्यंत हा पंधरा दिवसाचा अंदाज आहे, लाँग टर्म अंदाज आहे, मोठा अंदाज आहे. या कालावधीमध्ये पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये वातावरणामध्ये मोठा बदल होणार आहे. यामध्ये नुकसानकारकसुद्धा पाऊस पडणार आहे. पण कोणत्या तारखेला नुकसानकारक पाऊस पडणार, कोणत्या तारखेला कमी पाऊस पडणार आपण या अंदाजामध्ये आपण सांगणार आहोत. मुख्यत्वे आजची इमेज तुम्हाला मी दिलेली आहे दिलेली आहे पण उद्याची इमेज म्हणजे उद्यापासून दोन तारखेपासून ते पाच तारखेची इमेज मात्र आपल्याकडं मी आपण सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की पंधरा दिवसामध्ये तुम्हाला तीन इमेज दाखवल्या जातील. पण काही कारणास्तव मला काम असल्यामुळे मी इमेज ते इमेज तयार करू शकलो नाही, पण आजची इमेज मी करू तयार करू शकलो. तर काल तुम्ही माझा व्हिडिओसुद्धा पाहितला असेल तर काल आपण बीड जिल्ह्यामध्ये पाऊस सांगितलं होतं. बीड जिल्ह्यामध्ये म्हणजेच आपण बीड बीड शहरालगत बीड शहर आणि आष्टी या तालुक्यामध्ये पाऊस सांगितलेला होता. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपले सकाळचे व्हिडिओ असतात आणि तिथे काल पाऊस पडलेला आहे. काल तिथे चांगल्या मध्यम स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडला, आपण त्याच प्रकारे तिथे पाऊस सांगितलेला होता. सांगली, सातारा, कोल्हापूर इथं सुद्धा आपण काल पाऊस सांगितलेला होता. त्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी जे आपण काल सांगितलेले पाऊस त्या भागामध्ये पाऊस पडलेला आहे. आणि आता उद्याचा अंदाज, आजचा इमेज तो तुम्हाला इमेज मार्फत मी तुम्हाला आजचा अंदाज दिलेला आहे. तर उद्या उद्या पण वातावरणामध्ये मोठा बदल होणार आहे. उद्या पण वातावरणामध्ये मोठा बदल होणार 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 आहे. तर उद्या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये पाथरी, सेलू, जिंतूर या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण एकंदर पाहितलं आपण तर पुढील दोन ते तीन दिवसामध्ये पाऊसमान जो आहे तो दक्षिणेकडचा पाऊसमान कमी होईल. म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर इथे जे पाऊस पडत होता तर उद्यापासून तिथलचा पाऊसमान कमी होईल आणि तो पाऊसमान जास्त वाढणार आहे तो नगर जिल्ह्यामध्ये, नगर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ या भागाकडे पाऊसमान जास्त वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अवकाळी स्वरूपाचा पाऊस आहे. ह्या ह्या पावसापासून आपल्या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे काय करा, तुम्ही वेळेतच आपले जे कामे असतात ते जर शक्य असेल तिथे आवरून घ्या. पुढील सहा तारखेपर्यंत हा पाऊसमान राहणार आहे, सहा ते सात तारखेपर्यंत. पण जास्त स्वरूपामध्ये पाऊसमान हा जो आहे तो त्यामध्ये चार तारखेला, तीन, चार आणि पाच तारखेला जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि तसं जर पाऊस सुरूच राहणार आहे चार, पाच, सहा तारखेपर्यंत, पण एक दिवस कमी एक दिवस जास्त काही भागामध्ये अशा स्वरूपामध्ये पाऊस पडणार. तो पाऊस मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये, अमरावती विभागामध्ये, नाशिक विभागामध्ये, अमरावती विभागामध्ये आणि नागपूर विभागामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. नागपूर विभागामध्ये पाऊस मात्र उद्यापासून नागपूर विभागामध्ये पाऊसमानामध्ये वाढ झालेली तुम्हाला दिसून येईल. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. त्याच्यामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये उद्यापासून दोन, तीन, चार तारीख, पाच, सहा तारखेपर्यंत आणि मध्यंतरी म्हणजेच काय सहा तारखेपासून पुढे मात्र पाऊसमान कमी होईल आपल्या राज्यामधील. त्या कालावधीमध्ये उर्वरित जे पिकं आपले पिकं काढणीले जे आलेले आहेत ते म्हणजे लुकसानी होऊन थोडेफार जे काम आपले राहिलेले आहे शिल्लक ते कामं तुम्हाला लवकर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा अकरा तारखे अकरा किंवा बारा तारखेपासून पुन्हा अजून पावसाची शक्यता आहे. तशी आपण बारा तारीख सांगितली होती, पण एखाद दिव एक तो दोन दिवस कमी जास्त होऊ शकतो, कारण हे वातावरण जे आहे ते फास्ट तयार होतं कधी कधी आणि एखाद्या वेळेस उशिरा पण तयार होतं एखाद दोन दिवसानं. म्हणजे ह्या वातावरणाचा जो आहे तो अचूक अंदाज घेण्यास खूप कठीण असतं, कारण हे गरमीवर आणि हवेच्या लेवलवर वातावरण बनत असतं. त्यामध्ये बा अकरा तारखेपासून पुढे मात्र आपल्या राज्यामध्ये अजून पुन्हा मोठ्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये हा पाऊस मराठवाड्यामध्ये सुद्धा पडणार आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा नुकसानकारक सुद्धा पाऊस पडणार आहे मराठवाड्यामध्ये आणि पाऊस हा सुद्धा मोठा असणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगरमध्ये पाऊस पडणार, नगर जिल्हा, नाशिक, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे ह्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस पडणार हा अकरा ते पंधरा दरम्यानचा. त्यामध्ये धाराशिव, सोलापूर, लातूर, बीड या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नांदेड महाराष्ट्राचा पूर्व भाग आणि विदर्भामध्ये सुद्धा विदर्भामध्ये सुद्धा हा पाऊस पडणार आहे. विदर्भामध्ये जास्त स्वरूपामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे तो अकरा ते पंधरा तारखेच्या दरम्यानचा. एकंदर जर पाहितलं आपण तर म्हणजे एक तारखेपासून आज एक तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत पावसाचे वातावरण राहणार आहे. पण मध्यंतरी तीन चार दिवस पावसाचे वातावरण कमी होईल. त्यामध्ये सात तारखेपासून ते दहा अकरा तारखेपर्यंत कमी राहील. म्हणजे तिथे या तारखेमध्ये सात ते दहा अकरा तारखेपर्यंत म्हणजे अत्यंत कमी राहील. त्यानंतर मात्र अजून पुन्हा पावसाची शक्यता आहे. हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.